सूत्र 95. त्वमेकश्चेतनः शुद्धो जड विश्वमसत्तथा अविद्यापि न किंचित्सा का बुभुत्सा तथापि ते. तू एक शुद्ध चैतन्य आहेस. संसार जड आणि असत्य आहे. अविद्यासुद्धा असत्य आहे. हे जाणल्यानंतर तुला अजून काय जाणण्याची इच्छा आहे? नाथ सांगतात, सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र मुनी आपला प्रिय शिष्य राजा जनक ह्याला उपदेश करून शाश्वत आनंदाचा मंत्र देत आहेत. ते सांगतात, हे राजा, तू शरीर नाहीस. शरीरात बांधून ठेवावं इतकं तुझं अस्तित्व क्षुद्र नाही. तू तर शुद्ध चैतन्य आहेस. चैतन्य असीम, अनंत, नित्य, सत्य आणि सर्वव्याप्त आहे. म्हणून तू स्वतःचं हेच रूप पहा. ज्ञानाअभावी मात्र माणूस स्वतःला शरीररूपच मानत राहतो. शरीराच्याच सुखदुःखात रमून बुडून जातो. हे शरीर चालवणाऱ्या आत्मशक्तीला, चैतन्याला तो विसरतो. अनित्य आणि भासमान असलेल्या संसारालाच नित्य, सत्य, शाश्वत मानू लागतो. स्वरूपाचा विसर पडून जड संसारातील सुख मिळवण्यासाठी आणि दुःख दूर करण्यासाठी तन, मन, धन आणि मुख्य म्हणजे मनाची शांती पणाला लावतो. हीच अविद्या. ती माणसाला सुखाची फूस लावून आत्मरूपापासून, चैतन्यापासून दूर घेऊन जाते. वासना, विकार आणि अहंकाराच्या माया बाजारात फिरवत ठेवते. मात्र आत्मज्ञानी सतत सावध, दक्ष असतो. तो अविद्येच्या कुटील कारवायांना बळी पडत नाही, आत्मरूपापासून ढळत नाही. आपल्या सत्य आणि सर्वव्याप्त चैतन्य रूपाचं ज्ञान झाल्यानं तो क्षणिक सुखांच्या मागे जात नाही, नव्हे त्याला तशी इच्छाही होत नाही. ज्याला शाश्वत आनंद प्राप्त झाला आहे तो क्षणिक सुखांची इच्छा कशाला आणि कसा बाळगेल? हे जग जड, अनित्य, असत्य आणि घातक वासना, विकार आणि अहंकारानं भरलेलं आहे हे जाणल्यानंतर त्याच्यासाठी अजून काही जाणण्याचं शिल्लक राहत नाही.
जगाचं जड, अनित्य आणि असत्य रूप आणि स्वतःचं नित्य, सत्य, शाश्वत चैतन्य रूप जाणल्यानंतर त्याला जाणून घेण्याचा कोणता विषय उरणार? ह्या जगापासून त्याला काय ज्ञान मिळणार? जनकराजासारख्या आत्मज्ञानाला प्राप्त झालेल्याला आणखी जाणून घ्यायला काहीच उरत नाही. आत्मज्ञान हेच अंतिम ज्ञान.